रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी आणि बऱ्याच आजारांवर नियंत्रण ठेवणारी आज आपण बहुगुणी पौष्टिक अशी कढीपत्त्याची चटणी बनवतोय. यासाठी कढीपत्ता धुवून घ्यायचा आणि कोरडा करून घ्यायचा. यानंतर याची पानं काढून अशी घ्यायची आणि यानंतर मसाला बनवायचा. पॅनमध्ये उडदाची डाळ, चणा डाळ, शेंगदाणे भाजून घ्यायचे. चांगले खमंग खरपूस भाजून झाले की काढून घ्यायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचे. यानंतर याच पॅनमध्ये इथे मी लसूण घातले दहा बारा, ते सुद्धा भाजून घ्यायचे. यानंतर सुकं खोबरं, तीळ भाजून घ्यायचं आणि काढून घ्यायचं. यानंतर कढीपत्ता चांगला कुरकुरीत होईपर्यंत स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचं. सगळे साहित्य स्लो फ्लेमवर भाजून घ्यायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचे. यानंतर मिक्सरच्या भांड्यात सगळे भाजलेले साहित्य थंड करून नंतर घालायचे. मिक्सरचं भांडं घेताना सुद्धा कोरडंच घ्यायचं, म्हणजे हे चटणी आहे ती अजिबात खराब होत नाही, बरेच दिवस टिकते. यानंतर हळद, जिरं, लाल तिखट, आमचूर पावडर, हिंग, मीठ, गूळ घालून अशी ही चटणी वाटून घ्यायची. मस्त आंबट गोड चवीला भारी ही चटणी लागते, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. वजन कमी करण्यासाठी शुगर, कोलेस्ट्रॉल, डोळे, त्वचा, बद्धकोष्ठता आणि केस गळणे यावर रामबाण उपाय आहे. बरेच महिने टिकते. तुम्ही सुद्धा करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा.